नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल MPSC girl. मित्रांनो, या मागील व्हिडिओमध्ये आपण PSI या पदाबद्दल संपूर्ण सविस्तररित्या माहिती घेतलेली आहे. म्हणजे PSI कशा पद्धतीने बनता येईल, कोणती परीक्षा द्यावी लागते, मैदानी चाचणी कशा पद्धतीने होते, त्यानंतर नाशिकला गेल्यानंतर ट्रेनिंग कशा पद्धतीने असते, अगदी शून्यातून सुरुवात कशी करायची, सोबतच मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल टेस्ट असेल, PSI या पदाबद्दल कोणतीही शंका तुम्हाला असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक दिलेल्या आहेत, बुक लिस्ट वगैरे सगळ्या गोष्टी. सोबतच प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी एक PSI म्हणून प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला 15 ते 16 व्हिडिओज भेटतील. त्यामध्ये सगळीच PSIची इन्फॉर्मेशन मी अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता किंवा आपल्या चॅनलच्या याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला काय करू शकता, प्रश्न विचारू शकता. प्रत्येकाला या ठिकाणी रिप्लाय सुद्धा मिळणार आहे. आणि मित्रांनो बघा, आपण या मागील व्हिडिओमध्ये PSIला 2020, 21 आणि 22ला नक्की प्रीचा कट ऑफ किती लागतो हे आपण बघितलेलं होतं. म्हणजे प्रिलिम्स जी आपण देतो, जी आपली 100 गुणांची जी पूर्व परीक्षा होते त्याला नक्की कास्ट वाईज आपल्याला किती मार्क्स घ्यावे लागतील जेणेकरून आपण मेन्स क्वालिफाय होणार, म्हणजे मेन्सला क्वालिफाय होणार आहोत. मग प्रीला नक्की कास्ट वाईज किती मार्क घ्यावेत हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रीचा कट ऑफ सुद्धा बघू शकता. म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की PSI मेन्सला बसण्याकरिता आपल्याला अगोदर पूर्व परीक्षेला किती मार्क्स या ठिकाणी घ्यावे लागणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता जो 2022चा रिझल्ट लागलेला आहे तर त्याचं बघणार आहोत की जी फायनल मेरिट लिस्ट लागते त्यामध्ये कास्ट वाईज काय कट ऑफ आहे, नक्की कास्ट वाईज आपल्याला किती मार्क्स फायनलला घ्यावे लागणार आहे, तर जेणेकरून मग आपल्याला एक स्ट्रॅटर्जी बनवता येते आणि एक स्ट्रॅटर्जी आपल्याकडे असल्यानंतर आपल्याला कळतं की आपला अभ्यास जो आहे आणखी किती वाढवायला पाहिजे वगैरे सगळ्या गोष्टी, आपल्याला किती मार्क्स येत आहेत. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला आहे बघा, तर जे 2022चा रिझल्ट आहे त्यामध्ये पहिली कॅटेगरी आहे ओपन कॅटेगरी, म्हणजे सर्वसाधारण गट, तुम्हाला कोणत्याच प्रकारचं आरक्षण नसेल तर या ठिकाणी बघा जनरल कॅटेगरीचा कट ऑफ आहे 294 कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. फिमेलचा कट ऑफ आहे या ठिकाणी 259.50 आणि जर आपण स्पोर्टमध्ये जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये पण जर तुम्ही खेळाडू असाल तर तुम्हाला 227.50 या ठिकाणी 2022चा कट ऑफ लागलेला आहे. म्हणजे हे किती मार्क्सचे असतात टोटल, तर 400 आउट ऑफ असतात. ओके, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. तुमची मुख्य परीक्षा जी आहे ती एकूण 400 गुणांची असते. पहिला पेपर मराठी इंग्रजी 200 गुण, दुसरा पेपर 200 गुण, अशी टोटल 400 गुणांची तुमची या ठिकाणी एक्झाम असते, त्यापैकी हा कट ऑफ आहे. त्यानंतरची कास्ट आहे SC caste. SC मध्ये जे बॉईज आहे तर त्यांना आहे बघा 242 वरती त्यांचा कट ऑफ लागलेला आहे. SC मध्ये ज्या महिला आहे तर त्यांचा 201.50 वर कट ऑफ लागला आहे. आणि SC मध्ये जर तुम्ही खेळाडू असाल तर फक्त 130.50 जरी मार्क तुम्हाला असेल तर तुम्ही 2022च्या या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये बसलेले आहात आणि PSI तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. तर बघा, नंतर आहे ST. आता ST कॅटेगरीचा किती लागला आहे तर 2022ला ST कॅटेगरीमध्ये जे बॉईज आहेत तर त्यांचा 216.50 आहे आणि ST कॅटेगरीमध्ये जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल तर 177.00 म्हणजे 177 लागलेला आहे. स्पोर्ट्समध्ये जर तुम्ही असाल तर बघा फक्त 78.50. जर ST category असेल आणि त्यामध्ये तुम्ही खेळाडू असाल तर फक्त 78. त्यानंतर आहे बघा DTA. आता यामध्ये जनरल कॅटेगरी जे आहे म्हणजे जनरल जे आहेत बॉईज त्यांचा आहे 273. त्यानंतर DTAमध्येच फिमेल जे आहे तर त्यांना 207 आणि स्पोर्ट्समध्ये असाल तर 118 PSI 2022चा कट ऑफ लागलेला आहे. NTBमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये जे पुरुष उमेदवार आहेत त्यांचा 271.50, फिमेल कॅन्डिडेटला 191, स्पोर्ट्सला 148.50 आणि अगेन स्पोर्ट्सला 269. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झॅक्ट हाच कट ऑफ लागेल का दरवर्षी तर नाही, 1 ते 2 मार्काने वाढ होते. 2 मार्क आपण पकडून चालायचं, 2 मार्काने वाढ होत चालत आहे दरवर्षी. कॉम्पिटिशन खूप आहे, मुलांचा खूप जास्त. आता जे 2-2 3-3 वर्षांनी प्रिपरेशन करताय त्यांची अगदी पुस्तकं पाठ झालेली असतात, त्यामुळे कट ऑफ दिवसेंदिवस काय आहे वाढतच चाललेला आहे. त्यानंतर आहे बघा SBC. SBCचा जो मेल कॅन्डिडेटचा कट ऑफ आहे तो लागलेला आहे 265. त्यानंतर फिमेल जर आपण बघितलं तर 209. NTCमध्ये तुम्ही असाल तर NTCमध्ये जे पुरुष उमेदवार आहात, जे जनरल असेल तर 279.50, फिमेल कॅन्डिडेट 232.50 आणि स्पोर्ट्समध्ये असाल तर 211.50 या ठिकाणी कट ऑफ आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे NTD. आता NTDमध्ये आपण बघितलं तर NTDमध्ये जनरलचा आहे 277.50. त्यानंतर NTDमध्ये तुम्ही फिमेल असाल तर 225.50 आणि स्पोर्ट्समध्ये असाल तर 183.50 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर आहे बघा OBC. OBCमध्ये मुलांचा कट ऑफ आहे 264.50 म्हणजे 400 आउट ऑफ तुम्हाला 200 घ्यायचे आहेत, 264.50. त्यानंतर फिमेलचा जर आपण बघितला OBCमध्ये फिमेल तर 207.00 म्हणजे 207 कट ऑफ आहे. स्पोर्ट्समध्ये OBCमध्ये असाल आणि खेळाडू असाल तर 149 म्हणजे बघा 150च्या आसपास आपण पकडायचं आहे. त्यानंतर EWSमध्ये असाल तर जनरल जो आहे जनरल कॅटेगरीचा EWSमध्ये जे म्हणजे मेल कॅन्डिडेट आहेत त्यांचा 284.50, फिमेल असेल तर 244.50 आणि स्पोर्ट्समध्ये असाल तर 202.50 अशा पद्धतीने PSI 2022चा कट ऑफ लागलेला आहे. मग आता 2000 बघा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये 21 20 21 22 या वर्षामध्ये, सॉरी 21 22 23 या वर्षामध्ये प्रीला किती मार्क्स हवे एक्सपेक्टेड म्हणजे त्यांचा कट ऑफ किती लागला आहे प्रीचा अंदाजे, मग आपल्याला 1 ते 2 मार्क वाढवून 2024चा एक्सपेक्टेड कट ऑफ कळतो. म्हणजे जसं की बघा OBCमध्ये एखादी फिमेल कॅन्डिडेट असेल तर मग जर 2000 2023ला प्रीला, म्हणजे जर 2023ला एखादी OBCची कॅन्डिडेट आहे, फिमेल आहे, तिला जर 48 मार्क, 48 मार्क असतील तर आपण पकडायचं की 2024ला 48 ते 50च्या आसपास काय आहे, कट ऑफ लागणार आहे. तर अशा पद्धतीने 1 ते 2 मार्क वाढवून या ठिकाणी कट ऑफ लागत असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 2022चा एक्सपेक्टेड जो फायनलच म्हणता येईल, एक्सपेक्टेड नाही, तर 2022चा जो कट ऑफ आहे तो आपण बघितलेला आहे अशा पद्धतीने. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये I hope की तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करायचा आहे. आणि सोबतच कोणत्याही प्रकारचा डाऊट असू द्या, आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही मला पर्सनली मेसेज करून तुमचे सगळे डाऊट्स विचारू शकता. त्या ठिकाणी प्रत्येकाला रिप्लाय मिळतो. तुम्ही हवं तर कोणताही व्हिडिओ क्लिक करून बघू शकता. प्रत्येकाच्या मी प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी कमेंट सेक्शनमध्येही दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी मला पर्सनली जे कुणी त्या ठिकाणी गायडन्स वगैरे सगळ्या गोष्टी मी प्रोव्हाइड करत असते. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much.